राष्ट्रवादीच्या जय शिवरायचे घोषणेचे भाजपा मंत्री चंद्रकांत पाटलांकडून स्वागत. राजकारण गेलं चुलीत, देशाचा जो अजेंडा आहे त्याकडे सगळ्यांनी जावंच लागेल आणि त्यामुळे रोहित पवार प्रयागराजला डुबकी मारायला गेले. धर्म या उपासनेशी जोडलेला धर्म नाही, धर्म हा संस्कृतीशी जोडला गेला आहे. त्यामुळे हिंदू धर्म जगामध्ये आयडियल झालेला आहे. सर्व धर्मांना समान न्याय दिला तर शिवाजी महाराजांनी मुसलमानांना मशिदी बांधायला जागा दिल्या आणि अटल बिहारी वाजपेयी मदरशाला कॉम्प्युटर दिले. त्यामुळे हिंदू विचार देशातील अन्य विचारांच्या राजकीय पक्षांना आणि जगाला हळूहळू मान्य करावे लागेल. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या फोनवर जय शिवराय बोलण्याच्या घोषणेवर चंद्रकांत पाटलांनी प्रतिक्रिया दिली आहे. ते SANGLI त प्रसारमाध्यमांशी बोलत होते. अपक्ष खासदार विशाल पाटलांना भाजपचे मंत्री चंद्रकांत पाटलांची भाजपसोबत येण्याची ऑफर आहे. राजकारणामध्ये नेहमी वर्तमानावर चालावं लागतं. वर्तमानमध्ये विशाल पाटलांकडे चार वर्ष चार महिने आहेत आणि जिल्ह्याच्या विकासासाठी विशाल पाटलांनी यावर भाष्य करणे टाळत पत्रकार परिषद घेऊन बोलणार असल्याचं स्पष्ट केलं आहे.
बघा, राजकारण गेलं चुलीत, पण प्रत्येकाला आता या देशाचा जो अजेंडा आहे त्या अजेंड्याकडे जावंच लागेल. त्यामुळे तर रोहित पवार हे प्रयागला डुबकी मारायला गेले. हा, म्हणजे तो तो अजेंडा असावा असं माझं म्हणणं नाही, माझं मत वेगळं आहे. माझं म्हणणं की मुळात धर्म हा उपासना पद्धतीशी जोडलेलाच नाही आहे. धर्म हा कल्चरशी जोडलेला आहे, जीवन जगण्याच्या नियमाशी जोडलेला आहे. आणि त्या अर्थाने हिंदू धर्म हा जगामध्ये आयडियल झाला की ज्याने सर्व धर्मांना समान न्याय दिला. म्हणून तर शिवाजी महाराजांनी मुसलमानांना मस्जिदी बांधायला जागा दिल्या आणि अटलजींनी मदरस्यामध्ये कॉम्प्युटरचं एज्युकेशन सुरू केलं. ते हिंदू धर्मच शिकवतो. सगळ्यांचा, प्रत्येकाला आपली आपली उपासना पद्धती राबवण्याचा अधिकार आहे. आणि त्यामुळे हा जो पर्यावरण मांडणारा, आपल्या देशाच्या सीमा सुरक्षित ठेवत असताना पलीकडचा मित्र करून घेणं आणि दोघांनी करण्याचा जो संरक्षणावर खर्च आहे तो विकासाला लावणं, this is this is called Hindu. आणि तो हिंदू विचार जो आहे तो नॉट भारतातल्या अन्य विचाराच्या राजकीय पक्षांना, सगळ्या जगाला हळूहळू मान्य.
Bureau report, S B N Marathi.